नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. खिशाला बसणार आता कात्री. 1 नोव्हेंबरपासून सरकारी कर्मचाऱ्यांपर्यंत हे 5 नियम बदलणार. नोव्हेंबर 2025च्या सुरुवातीपासूनच खिशाला कात्री बसण्याची शक्यता आहे. चला तर बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि इतर जनतेसाठी अनेक महत्त्वाचे आर्थिक नियम बदलले जाणार आहे. यामध्ये बँक खाते आणि लॉकरसाठी अनेक नामांकने सादर करणे, नवीन SBI card शुल्क, PNBसाठी कमी केलेले लॉकर भाडे, जीवन प्रमाणपत्रे सादर करण्याची प्रक्रिया आणि NPSवरून UPSमध्ये स्विच करण्याची अंतिम मुदत वाढवणे यांचा समावेश आहे. हे बदल पेन्शन आणि डिजिटल व्यवहाराशी संबंधित ग्राहकांना अतिरिक्त सुविधा देण्याच्या उद्देशानं तयार केलेले असून 1 नोव्हेंबरपासून पुन्हा काय बदल होत आहेत, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की 1 नोव्हेंबर 2025पासून नवीन नियमानुसार आता बँक खातेधारक आता फक्त एक ऐवजी 4 नामांकित व्यक्ती नियुक्त करू शकणार आहेत. सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमधून युनिफाईड पेन्शन योजनेत स्थलांतरित होण्याची अंतिम मुदत आता 30 नोव्हेंबर 2025पर्यंत वाढवलेली आहे. सर्व केंद्र आणि राज्य सरकारच्या पेन्शनधारकांना 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 दरम्यान त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना 1 ऑक्टोबरपासून जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. SBI कार्डने त्यांच्या शुल्क रचनेत बदल जाहीर केले असून जे 1 नोव्हेंबर 25पासून लागू होणार आहेत. नवीन शुल्क रचना विशिष्ट प्रकारच्या व्यवहारांना लागू होणार आहे.